नगराध्यक्ष केसरी वडूजकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय. एकूण 8 गाड्या आणि 8 गाड्या एका रेषेत सरळ गाड्या पळतायत आणि सरळ गाड्यामध्ये आता लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? पड्याला होता दोन्ही खांदे पब्लिकचा बेताज बादशाह एम एम नानांचा राजा आणि राजासोबत होता चिक्कू डॉन आणि आड्याला होता व्हाईट गोल्ड चिकू आणि त्याच्यासोबत राजा. लढत पाहायला मिळाली शेवटच्या क्षणापर्यंत. कोण झाला एक नंबरचा मानकरी? सगळ्यांच्या नजरा आता स्क्रीनच्या गाडीकडे लागल्या. दोन्ही साईडनं या ठिकाणी कॅमेराचा आधार घेतला जातो आणि या मैदानाचं वैशिष्ट्य दोघात लढत झाली ते दोन्हीही चिक्या राजावादी होते. पड्याला चिक्या राजा आणि आड्याला सुद्धा चिक्या राजा. त्यातला एका चिक्या राजाचं शेवटच्या क्षणी निर्विवाद वर्चस्व.
आणि मगाशी जो क्वार्टर फायनल पळाला त्या क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
होय पार्टी.
आजच्या मैदानामध्ये एकूण गट झाले 64 आणि 64 गटामध्ये या ठिकाणी 8 सेमी झाले आणि 8 सेमीमध्ये या ठिकाणी फायनलच्या 8 गाड्या आणि क्वार्टर फायनलच्या 8 गाड्या अशा 16 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्या क्वार्टर फायनलमध्ये 2 गाड्या या ठिकाणी पळालेल्या नाहीत. त्यातली पहिली गाडी 1 नंबर तासावली गाडी.